हिंजवडी इथं वेदा स्पा सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं कारवाई केली. यामध्ये पोलिसांनी चार महिलांची वेश्या व्यवसायातून सुटका केली. ही कारवाई बुधवारी एक मे रात्री साडेआठ वाजता करण्यात आली. ऋषिकेश मुकेश निकाळजे वय वर्ष चोवीस राहणार किवळे, स्पा चालक व मालक गणेश राजराम खेवडे वय वर्ष पस्तीस राहणार म्हाळुंगे व रितेश वय वर्ष बत्तीस यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलीस हवालदार भगवंता चिंधू मुठे यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी स्पा सेंटरमध्ये चार मुलींना पैशाचं आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी भाग पाडलं. याबाबत माहिती मिळाल्यानंतर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं बुधवारी स्पा सेंटरवर छापा मारलाय. यामध्ये चार महिलांची पोलिसांनी सुटका करून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दलालावर गुन्हा दाखल केलाय. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, पोलीस अंमलदार प्रशांत महाले, सुनील शिरसाट, मारुती करचुटे, भगवंत मोठे, गणेश कारोटे, राजाराम सराटे, सुधा टोके, वैष्णवी कावडे, संगीता जाधव, सोनाली माने, पूनम अल्हाट यांनी ही कारवाई केली आहे.